गेल्या काही महिन्यांपासून इराण सातत्याने चर्चेमध्ये होता तो त्याच्या युद्धखोर भूमिकेमुळं, यासोबतच त्यांनी इस्रायलवरती केलेल्या हल्ल्यामुळं. पण आता परत एकदा इराण चर्चेमध्ये आलेला आहे तो म्हणजे त्यांच्या अध्यक्षांच्या झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेतील मृत्यूमुळं. इराणचे अध्यक्ष इब्राहिम रईसी यांचा अझरबैजानमधून परतत असताना हेलिकॉप्टरच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. इराणची राजधानी तेहरानपासून अवघ्या 600 किलोमीटर अंतरावरती उत्तर पश्चिमेला अझरबैजानजवळच्या सीमेजवळ जोल्फा शहरामध्ये ही घटना घडल्याचं सांगितलं जाते. रईसी हे रविवारी अझरबैजानचे राष्ट्रपती इल्हाम अलियेव यांच्यासोबत एका दर्गाच्या उद्घाटनासाठी पोहोचले होते आणि तिथून परतत असताना ही दुर्दैवी दुर्घटना घडल्याचं सांगितलं जाते. आता हे हेलिकॉप्टर कोसळल्यानंतर 17 तास उलटल्यानंतर सुद्धा या हेलिकॉप्टरचा शोध जो आहे तो सुरू होता आणि फायनली ते हेलिकॉप्टर सापडलेले आहे. या अपघातामध्ये इराणचे परराष्ट्र मंत्री, पूर्व अझरबैजान प्रांताचे राज्यपाल, इतर अधिकारी, रईसी यांचे अंगरक्षक आणि पायलट या सर्वांचा मृत्यू झाल्याचं इराणच्या वृत्तसंस्थेने कन्फर्म केल्याचं दिसून येते. आता 3 हेलिकॉप्टर होते जे सोबत निघालेले होते, त्याच्यातले 2 हेलिकॉप्टर इराणमध्ये इच्छित स्थळी पोहोचलेले आहेत. पण नेमकं इराणच्या अध्यक्षांचं जे हेलिकॉप्टर आहे याचा अपघात झालेला आहे आणि म्हणूनच हा अपघात आहे की घातपात असा संशय व्यक्त केला जातोय. नेमकं काय झालेलं आहे ते आज आपण जाणून घेऊयात. यासोबतच रईसी यांचा एकूण जीवन परिचय सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इस्रायल आणि गाझा यांच्यातील संघर्षामध्ये इराण पडला. इराण आणि इस्रायलमधील तणाव वाढत गेला आणि इराणने इस्रायलवरती ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ला केलेला होता. त्या संदर्भात आपण डिटेल व्हिडिओ केलेला आहे. इराणने इस्रायलवरती 300हून अधिक ड्रोन आणि क्षेपणास्त्र डागली होती आणि तेव्हा इराणवरती जगभरातून टीका झालेली होती. आता हा इराणचा हल्ला झाल्यानंतर इस्रायलने कोणताही प्रतिक्रियात्मक हल्ला केलेला नव्हता. रईसी यांच्या हेलिकॉप्टरचा अपघात झालाय रविवारी दुपारी 3 वाजता, त्यांच्या इथल्या वेळेनुसार दुपारी 1 वाजता झालेला आहे आणि याच्यानंतर त्या हेलिकॉप्टरची शोध मोहीम सुरू झालेली होती. मात्र ebrahim raisi यांच्याबाबत कुठलीही माहिती ही आजपर्यंत समोर आलेली नव्हती. युद्ध पातळीवरती त्यांच्या संदर्भातलं बचाव कार्य सुरू होतं, पण एकूणच त्या भागामध्ये असलेलं धुकं आणि खराब हवामान याच्यामुळं या बचाव कार्यामध्ये अडथळे येत होते आणि आता त्यांच्या अपघाती मृत्यूचं कन्फर्मेशन आलेलं आहे. 1988 मध्ये इराणच्या कैद्यांना सामूहिक फाशी देण्यात आलेली होती. या सामूहिक फाशीच्या शिक्षेमध्ये कमीत कमी 5000 कैद्यांना फाशी देण्यात आलेली होती आणि ही जी काही संपूर्ण प्रक्रिया होती फाशी जाहीर करण्याची, या प्रक्रियेमध्ये रईसी यांचा समावेश होता. इब्राहिम रईसींनी त्यांच्या एकूण कारकिर्दीमध्ये अनेक वादग्रस्त निर्णय घेतले होते. जी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना आहे त्यांच्यानुसार हाच जो शिक्षा सुनावणारा आयोग होता त्या आयोगाचे रईसी हे एक महत्त्वाचे सदस्य होते आणि म्हणूनच या प्रक्रियेमध्ये रईसी यांचा थेट समावेश होता असं म्हटलं जातं. आता रईसी यांच्या राजकारणाचा प्रवेश हा याच घटनेनंतर झाला. इराणच्या अध्यक्षपदाची निवडणूक त्यांनी दोनदा लढवली. 2017मध्ये ते निवडणूक हरले होते. 2021मध्ये त्यांनी निवडणूक जिंकली. याच्या अगोदर ते इराणच्या सुप्रीम कोर्टाचे सुद्धा मेन राहिलेले आहेत, प्रमुख राहिलेले आहेत आणि इराणमध्ये ते पॉप्युलर होते. He was quite popular असं सांगितलं जातंय. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या विरोधामध्ये किंवा त्यांच्या पॉप्युलॅरिटीला धक्का लागणारी घडलेली घटना म्हणजे ती एकच, महसा अमिनी म्हणून एक तरुणी होती. 2022मध्ये झालं काय तर तिचा तिथं कस्टोडियल डेथ झालेली होती, तुरुंगामध्ये तिचा मृत्यू झाला होता, ज्याच्यामुळे तिथल्या सरकारच्या विरोधात इराणचे नागरिक जे आहेत ते रस्त्यावरती आलेले होते, मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं झालेली होती. याच्यासोबतच इस्रायलवरती जो काही हल्ला झालेला होता किंवा इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यामध्ये जो काही संघर्ष सुरू होता याच्यामुळे सुद्धा त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका जगभरातून होत होती. रईसी यांच्या काळामध्येच इस्रायलसोबतचा जो संघर्ष आहे इराणचा तो अधिक टोकदार झाल्याचं सुद्धा सांगण्यात येतं. इराणची सरकारी वृत्तसंस्था असलेल्या RRNA ही माहिती दिलेली आहे की अपघात झालेल्या हेलिकॉप्टरचा शोध घेण्यासाठी 16 पथकं कामाला लागलेली होती, मात्र खराब हवामानामुळे बचाव कार्यामध्ये अडथळे येत होते. रईसी हे इराणच्या पश्चिम भागातील अझरबैजान या डोंगराळ भागात सरकारी दौऱ्यावरती होते. मगाशी मी म्हणलं तसं त्यांच्या ताफ्यामध्ये आणखी 2 हेलिकॉप्टर होती जी व्यवस्थित आणि सुरक्षितपणे आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचली, पण रईसी यांचं हेलिकॉप्टर कोसळलं. आता ते का कोसळलं याचं कारण अजून समोर आलेलं नाहीये, पण घातपात या झाल्याची शंका व्यक्त केली जाते. अल जझीरा यांच्या म्हणण्यानुसार रईसी हे अमेरिकन बनावटीच्या बेल 212 या हेलिकॉप्टरने प्रवास करत होते. बेल ट्रेक्स्टॉन इंकने या हेलिकॉप्टरची निर्मिती केलेली आहे. हे एक अमेरिकन एरोस्पेस कंपनी आहे. आता कंपनी आहे अमेरिकन आणि अमेरिका आणि इराणचं सख्य संपूर्ण जगाला माहिती आहे. खरं बघायला गेलं तर ह्या दोघांतून विस्तवही जात नाही. इराणची जी एकूण व्यवस्था आहे ती या हेलिकॉप्टरचे स्पेअर पार्ट मिळवण्यासाठी फार प्रयत्नशील होती. ते स्पेअर पार्ट्स मिळवण्यासाठी त्यांना फार मेहनत करावी लागत होती. या कंपनीचं मुख्यालय आहे टेक्सासच्या फोर्ट वर्थमध्ये. 15 प्रवासी क्षमता असलेले हेलिकॉप्टर होतं आणि प्रवासी वाहतुकीसाठी प्रामुख्याने याचा वापर केला जात होता. मध्यम आकाराचं 2 इंजिन असलेलं हेलिकॉप्टर होतं. टू ब्लेड असं सुद्धा या हेलिकॉप्टरला म्हणलं जायचं, कारण की पाते जे आहेत ते त्याची 2 होती. 1997मध्ये बेल 212 या हेलिकॉप्टरच्या अपघाताची पहिली घटना समोर आलेली होती आणि त्याच्यानंतर सातत्याने हे हेलिकॉप्टरच्या अपघाताच्या घटना समोर आल्याचं दिसून येते. हे हेलिकॉप्टर जे आहे ते सेवेतून बाद करण्यात यावं असं सुद्धा सांगितलं गेलं होतं, पण आता उशीर झालेला आहे असं इराणच्या बाबतीमध्ये आपण म्हणू शकतो. आता मगाशी म्हणलं तसं अपघात आहे की घातपात हे म्हणण्याला कारण काय, तर 2 हेलिकॉप्टर जे आहेत ताफ्यातले ते व्यवस्थित पोहोचलेले आहेत आणि तिसरं अध्यक्षांना घेऊन जाणारे हेलिकॉप्टर जे आहे ते कोसळलेलं आहे. आता एकूण जी घटना आहे त्या संदर्भात इराणमधून काही प्रतिक्रिया येत आहेत, ह्या सर्व प्रतिक्रियांवरती इस्रायलचं बारीक लक्ष असल्याचं सांगितलं जाते. इस्रायलने अजूनही या एकूण घटनेबद्दल कोणतीही कमेंट केलेली नाहीये, पण असं समोर येतंय की हेलिकॉप्टरच्या क्रॅशच्या दुर्घटनेशी आपला कुठलाही संबंध नाही हे इस्रायलने आधीच स्पष्ट केलेलं आहे. इराणमध्ये काही लोक दुर्घटनेला इस्रायलशी जोडतायत, अर्थातच ते जोडणारच, मागं जे काही घडलं होतं त्याच्यानुसार इस्रायलचा याच्यामध्ये हात असल्याचा संशय सुद्धा काही अधिकाऱ्यांनी व्यक्त केल्याचं दिसून येते. एक शक्यता अशी आहे, हेलिकॉप्टर हे खूप जुनं असल्यानं मगाशी मला त्याचे सुटे पार्ट मिळवण्यामध्ये अडचणी येत होत्या आणि 1976 पासून हे हेलिकॉप्टर जे आहे ते सेवेमध्ये होतं आणि म्हणूनच हे घडल्याचं सांगण्यात येत आहे. आता पुढं काय होऊ शकतं? रईसी यांचा मृत्यू झालेला आहे. मध्य पूर्व आशिया जो आहे हा जो भाग आहे हा सातत्याने अशांत राहिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये इथं काय होऊ शकतं तर बघा, इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये जे काही युद्ध सुरू आहे याच्यामध्ये इराणचा इनडिरेक्टली पण ॲक्टिव्ह असा रोल होता. आता पुढे काय होऊ शकतं हे आजच्या दिवशी जरी सांगता येणार नसलं तरी सुद्धा त्या ठिकाणी इराणकडून जी रसद पुरवली जात होती त्याच्यामध्ये आता काहीसा खंड पडला जाऊ शकतो असं म्हटलं जाते. याच्यासोबतच त्यांचा न्यूक्लिअर प्रोग्राम जो काही सुरू होता इराणचा आणि ज्याच्यामुळे त्यांच्यावरती गेल्या कित्येक वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीचे निर्बंध लादले जात होते, हा प्रोग्राम जो आहे हा एक्सटेंड होऊ शकतो. हा संपूर्ण भाग जो आहे या संपूर्ण भागाचं नेतृत्व करण्याची इराणची इच्छा होती. त्यांना कायमच असं वाटत आलेलं आहे की या भागाचं नेतृत्व आपण करावं आणि त्याच्यामुळेच तुर्की आणि इराण यांच्यामध्ये सुद्धा एक सुप्त संघर्ष जो आहे तो सुरू होता. रईसी यांच्या मृत्यूमुळं आता पुढे हा संघर्ष जो आहे अधिक जास्त फोफावला जाऊ शकतो किंवा हा संघर्ष अधिक तीव्र होऊ शकतो असं सुद्धा म्हणलं जातंय. UAEच्या दृष्टीने जर का बघायला गेलं तर कदाचित त्यांना थोड्याफार प्रमाणामध्ये दिलासा मिळालेला असू शकतो, कारण की इस्रायलसोबत त्यांना त्यांचे संबंध जे आहेत ते अधिक मैत्रीपूर्ण करायचे होते, पण इराणमुळे त्याच्यामध्ये सातत्याने खंड पडत होता असंही सांगितलं जाते. इराणने गेल्या कित्येक वर्षांपासून या भागामध्ये जी काही अशांतता आहे त्या अशांततेला खतपाणी घातलं. प्रसंगी त्यांना आर्थिक बळ दिलं, प्रसंगी त्यांना शस्त्रास्त्रांचं बळ दिलं. रईसी यांच्या या अपघाती मृत्यूमुळं याला सुद्धा कुठेतरी जाऊन निश्चितपणे खंड पडू शकतो असंही सांगितलं जाते. गेल्या काही वर्षांपासून इराण आणि रशिया हे अधिकाधिक जवळ येत होते, म्हणून ह्या भागातली अशांतता जी आहे ती वाढत चाललेली होती. इराण हा दिवसेंदिवस प्रबळ होत चाललेला होता असं सुद्धा म्हटलं जातं. खोमेनी यांचे रईसी हे अगदी विश्वासू असे सहकारी होते. आता रईसी यांचा उत्तराधिकारी शोधणं हे इराणसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे असं सुद्धा सांगितलं जाते. आता तात्पुरते अध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांची इथं मोहम्मद मोखबर यांची निवड केलेली आहे, पण येणारा काळ हा इराणसाठी हा संघर्षाचा असणार आहे आणि जर का हा अपघात नसून घातपात असल्याचं समोर आलं तर मात्र या भागातली अशांतता जी आहे ती अजून वाढू शकते आणि हीच भीती सर्वत्र व्यक्त केली जाते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.